नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊज कटिंग पाहणार आहे. तर मला एक कमेंट आलेली 36 साईज फोर टक्स ब्लाऊजची, तर ती कमेंट आज आपण पहा पूर्ण करणार आहोत. म्हणजे 36 साईजचं फोर टक्स ब्लाऊज हे जे आहे ते आपण आज कटिंग पाहणार आहे. मला पहा फोर टक्स ब्लाऊज स्टिचिंगसाठी आलेलं, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर पेपर कटिंग आज आपण सविस्तरपणे आणि परफेक्ट पफ येण्यासाठी कसं कटिंग करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून फोर टक्स जो ब्लाऊज आहे तो तुमचा एकदम परफेक्ट बसायला हवा. चेस्टमध्ये कुठेही चपटा वगैरे नाही झाला पाहिजे, दबल्यासारखी छाती झाली नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला परफेक्ट पफ काढणं गरजेचं आहे. तर सविस्तरपणे आज आपण कटिंग पाहूया. तर ह्या इथे हे जे ब्लाऊज आहे हे मापाचं ब्लाऊज आहे आणि मी तुम्हाला सांगते पहा 36 साईजचं हे ब्लाऊज आहे. सर्व हुक लावून घ्यायचे. मी याची मापे जी आहेत ती अगोदर काढून घेतलेली आहेत. पहा थोडासा ब्लाऊज ओढायचा, जास्त नाही. तर इथे पहा या पद्धतीने तर 18 इंच इथं आलेलं आहे. म्हणजे 36 साईजचं हे जे ब्लाऊज आहे 36 साईज आहे. आणि कंबर पहा, कंबर मी तुम्हाला सांगते किती आहे, 30 कंबर आहे. तर मी उंची तुम्हाला दाखवते या ब्लाऊजची. आता या इथे पहा शोल्डर जे आहेत ते व्यवस्थित असे पकडायचे आणि मग ब्लाऊजची उंची जी आहे ती मोजायची आहे. आता इथे पहा थोडासा ब्लाऊज ओढायचा, जास्त नाही पण थोडा. पहा 14 इंच या इथे ब्लाऊजची उंची आहे. तर पहा मी थोडासाच ब्लाऊज असा ओढलेला आहे, तर 14 इंच ब्लाऊजची उंची आलेली आहे. तर या मापानुसार आधी आपण कटिंग करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटिंग करायचं असतं बॅक पार्ट. आता फोर टक्स ब्लाऊजमध्ये बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जे आहेत ते सेपरेट सेपरेट आपल्याला कटिंग करायचे असतात. दोन्ही बरोबर कटिंग होत नाहीत, कारण फ्रंट पार्टमध्ये आपल्याला जे पफ येण्यासाठी टक्स घेतो त्यामध्ये आपल्याला वाढवायचं असतं, म्हणून आपण सेपरेट सेपरेट कटिंग करतो. ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, तर या इथे मी 15 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर इथे या पद्धतीने उंचीचं मार्किंग झालं. 36 साईज आहे, मागील गळा आहे 10 इंच, तर शोल्डर घेणार आहे मी 5.5 इंच. अजून एकदा असंच मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं. मुंडा घेणार आहे मी 5.75 इंच.
पहा, इथे मुंडा घेर परत मोजायचा आहे. तर तुम्ही काय करा, तुमच्या ब्लाऊजवरचा जो मुंडा घेर आहे तो चेक करा आणि परत इथे मुंड्याचं मार्किंग झाल्यानंतर इथे मुंडा घेर चेक करायला विसरू नका. छातीचा चौथा भाग किती येतो, 36 चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग येतो 9 इंच आणि याच्या पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर हा बॅक पार्ट आहे हे लक्षात घ्या. कंबर आहे 30 तर त्याचा चौथा भाग होतो 7.5 इंच, त्यामध्ये 1 इंच मी मिक्स करून 8.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि 1.5 इंच पहा मी इथं शिलाई मार्जिन घेतलं. आता हे जे पॉईंट घेतलेले आहेत ते आपण आधी जोडून घेऊया. एवढं मार्किंग झाल्यानंतर आपण मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. पाठीमागील मुंडा 1.25 इंचावरती आणि त्याच लाईनवरती पहा पुढील मुंडा जो आहे तो 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे पॉईंट देऊन घ्यायचे. आता इथं जी उंची आहे मुंड्याची त्याचा मध्य करून घेऊया. इथे अर्धा इंच मी आतमध्ये येणार आहे. जर तुम्ही माझे मुंड्याला आकार देण्याचे व्हिडिओ जर पाहत असाल तर पहा त्यामध्ये मी सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं असतं. तर पहा, हे पॉईंट घेतल्यामुळे काय होतं, मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात, आकार जे आहेत ते अजिबात चुकत नाहीत. तर या पद्धतीने इथे मी पाठीमागचा आकार दिला. जर तुम्हाला पुढील आकार यामध्येच हवा असेल तर मी दाखवते पहा, कारण हा फक्त बॅक पार्ट आहे त्यासाठी मी बॅक पार्टचा आकार दिलेला, परंतु तुम्हाला मी फ्रंट पार्टचा सुद्धा आकार दाखवते. पहा, हा पॉईंट इथंच आहे, इथून आपल्याला या पद्धतीनं पहा डॉट डॉट करत सुरुवातीला आकार द्यायचे म्हणजे व्यवस्थित आकार येतात. तर हा झाला पुढचा आकार. तर आपण कटिंग करताना फक्त पाठीमागचा आकार कटिंग करणार आहे, कारण हा बॅक पार्ट आहे. मी सारखं सारखं सांगत आहे. पहा, हा बॅक पार्ट आहे. 2.25 इंच मी गळ्याची रुंदी घेणार आहे. गळा आहे 10, 10.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथून मी जवळपास 3.5 इंच ब्रॉड करणार आहे. पण पहा, मी नेक कधीही पेपरवरती कटिंग करत नाही, डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग करते. तर मी तुम्हाला इथे गळ्याचं सुद्धा कटिंग दाखवलेलं आहे. इथे ड्रॉ करते मी गळा या पद्धतीने. तर हा बॅक पार्ट झाला, कटिंग करून घेऊया. आता हा पाठीमागचा मुंडा जो आहे तो कट करून घेऊया.
फ्रंट पार्ट आपण जेव्हा कटिंग करू त्यामध्ये आपण फ्रंट मुंड्याचा आकार देऊन मग तो आपण कटिंग करून घेणार आहे. इथं गळ्याची रुंदी जी आहे तिथे सुद्धा मी नॉच देऊन घेतलेलं आहे. इथे पहा चेस्टचा चौथा भाग, इथे सुद्धा आपण एक नॉच देऊन घ्यायचा. आता फ्रंट पार्ट कटिंग करूया. तर इथं मी दुसरा पेपर घेतलाय पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, इथे 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे पहा इथे. तर या साईडला येणार आहे हुकलूक पट्टी. तर इकडे 1-1 इंचावरती मार्किंग करून एक आपण लाईन ओढून घेऊया. लाईन ओढून घेतल्यानंतर पहा इथे 1 इंच मी घेतलेलं आहे, हे लक्षात घ्या. इथून हे अंतर जे आहे ते 1 इंच आहे. आता हा बॅक पार्ट जो आहे तो आहे असा ठेवायचा. कुठून पहा, हे 1 इंच सोडून याच्या पुढे आपल्याला हा बॅक पार्ट जो आहे तो आहे असा ठेवून इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे फिटिंग आहे तर फिटिंगचं सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आणि मुंड्याचा जो आकार आहे तो आहे असा आपण ड्रॉ करून घेऊया. उंचीचं मार्किंग करून घेऊया. इथे गळ्या रुंदीचं सुद्धा पहा या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं पहा या पद्धतीने. तर इथे हा बॅक पार्ट ड्रॉ झाला. आता पहा इथे मुंड्याला सर्वात पहिल्यांदा आपण आकार देऊन घेऊया. इथं अर्धा इंचावरती एक पॉइंट द्यायचा असा आणि असेच आकार द्यायचे पहा या पद्धतीने. आणि इथं आणून मिळवायचा. तर अशा पद्धतीने सुंदर असा आपला आकार जो आहे तो फ्रंट मुंड्याचा तो तयार होतो. ठीक आहे, इथे आपण फ्रंट मुंड्याचा आपण आकार तयार केला. पुढचा गळा आहे 6, तर मी 6.5 इंचावरती मार्किंग करणार आहे, म्हणजे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं. फ्रंट नेक मात्र इथे मी फक्त रुंदीला 2.5 इंच घेणार आहे खालून. एक बॉक्स बनवून घेऊया. आणि इथून तुम्हाला जर गळ्याचे गोल आकार जमत नसतील तर काय करायचं आहे पहा, इथून 0.75 इंच घ्यायचं आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचे.
या पद्धतीने क्रॉस पट्टी पहा ब्लाऊजवरती किती आहे, 2.5 इंच आहे. तर जशी आहे तशीच मी ड्रॉ करणार आहे 2.5 इंच. आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती सेपरेट काढायची आहे. पहा इथे क्रॉस पट्टी निघणार नाही, क्रॉस पट्टी आपल्याला सेपरेट काढायची आहे. पण लक्षात ठेवायचं हे आपण किती घेतलेलं आहे, 2.5 इंच घेतलेलं आहे. यानुसारच आपल्याला परत कटिंग करायचं असतं. क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे 0.75 इंच. आणि असा आकार बाहेर आणायचा आहे. या पद्धतीने थोडासा बाहेर आकार आणायचा आहे. इथे 0.25 इंच हुकलूक पट्टीचं जे शिलाई मार्जिन असतं त्यासाठी घ्यायचं आहे. जवळून दाखवते जरा, इथे पहा. आता सर्वात पहिल्यांदा टक्स पॉईंट आपण काढूया, मग तुम्हाला मी कुठं कसं वाढवायचं असतं हे सांगते. 10.5 इंचावरती पहा मी मार्किंग करणार आहे. तुमच्या ब्लाऊजवरती टक्स पॉईंट पहा, जर 10 इंच असेल तर तुम्ही इथे 10 इंच मार्किंग करू शकता. इथे 10.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि एक लाईन ओढून घेऊया. पहा या पद्धतीने ही जी लाईन आहे ती आपली टक्स पॉईंटची लाईन आहे. आता आपल्याला इथे मेन टक्स जो आहे तो देण्यासाठी काय करायचं असतं, चेस्टचा 10वा भाग, तर 36 आहे चेस्ट, तर त्याचा 10वा भाग किती होतो, यामध्ये फक्त पॉईंट द्यायचा 3.6. तर इथे हे जे आपण काढलेलं आहे मेजरमेंट ते इथे घ्यायचं 3.6. पहा इथे मी घेतलं आणि तसंच इथे सुद्धा तेच मार्किंग घ्यायचं 3.6, म्हणजे 3.5 आणि वरती एक पॉईंट आहे पहा, एक रेष अशी. तर हे मी अंतर घेतलं. आता इथून हा टक्स जो आहे तो पहा 0.75 इंच इथं अंतर घेतला आणि इथून खाली हा टक्स द्यायचा. तर हा टक्स किती झाला पहा, इथून 1.5 इंच, इथून असा 1.5 इंच झालेला आहे. इथून 0.75 इंचावरती घ्यायचा. आता 36 साईज आहे तर टक्समध्ये मी जवळपास 1.75 इंच गॅप देणार आहे. इथे सुद्धा असा 1.75 इंच मी गॅप दिला. लक्षात घ्या, इथून हा मेन टक्स पॉईंट आहे, इथून 1.75 इंच, इथून 1.75 इंच आणि इथून हा जो मेन टक्स आहे मधला तो 0.75 इंच फक्त खाली घ्यायचा. आता हा साईडचा टक्स देण्यासाठी काय करायचं, आता इथे ब्लाऊजची उंची जरा जास्त आहे, तर मी काय करणार आहे, इथून असं तिरका टेप ठेवणार. म्हणजे आपण प्रिन्सेसला आकार कसा देतो त्याप्रमाणे आपल्याला इथे असं थोडा तिरका टेप ठेवायचा आहे. आणि इथे पहा 3 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. तुम्ही 2.5 इंचावरती सुद्धा मार्किंग करू शकता. इथे या पद्धतीने हा असा टक्स देऊन घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही एकदा कटिंग करून पहा, एकदम परफेक्ट पफ येतो आणि सुंदर ब्लाऊज बसतो. अगदी तुमची साईज 40 असो 42 असो, एकदम सुंदर असा ब्लाऊज बसतो. मी पहा तुमच्याशी 42 साईजचा ब्लाऊज जो आहे तो स्टिचिंग मी शेअर केलेला आहे. पहा इथून मी 1 इंच घेणार आहे. आता हे आपल्याला वाढवायचं आहे, तर ही क्रॉसपट्टी आहे, तर क्रॉसपट्टी मी मगाशीच बोलले की सेपरेट काढायची. तर इथं 1 इंच घेतलं मध्ये, पहा हा टक्स जो आहे त्याच्या इथे मध्ये मी सेंटरला 1 इंच वाढवलं. इथे हुकलूक पट्टी असते तिकडे 0.75 इंच वाढवायचं. किती वाढवायचं आहे पहा, 0.75 इंच. आणि इकडे सुद्धा आता हे ओढूया, एक्स्ट्रा आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे टक्ससाठी, तर इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, 0.75 इंच मार्जिन घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. आता हे मी जोडून घेते, म्हणजे काय होतं परत तुम्हाला हे कपड्यावरती वाढवायची गरज नाही, आपण पेपर कटिंगमध्येच वाढवलेलं असतं. तर हे असंच नेऊन आपण हे जे 0.75 इंच घेतलेलं आहे मार्जिन एक्स्ट्रा यामध्ये असं नेऊन जोडलं. पहा इथे या पद्धतीने. आता हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे, इथे पहा असं मार्किंग करायचं आणि हुकलूक पट्टीचं जे एक्स्ट्रा आपण घेतलेलं होतं तिथून इकडं या पद्धतीने हे जोडून घ्यायचंय. तर या पद्धतीने म्हणजे काय होतं, असं कटिंग केल्यामुळे इथला जो भाग आहे तो तिरका होत नाही. आता इथे मी शिलाई मार्जिन वाढवणार आहे. तर मी एका कटिंगमध्ये छोटी साईज होती म्हणून अर्धा इंच सांगितलेलं. आता या साईज हळूहळू जशा मोठ्या होत जातात, एकदम 30-32मध्ये तुम्ही इथे अर्धा इंच घेऊ शकता, परंतु मी इथे पहा 0.75 इंच घेते हा टक्स इथला, म्हणजे दोन्हीकडे मिळून असा 0.75 इंच झाला पाहिजे. तर इथे मी 0.75 इंच घेतलं. आता हा जो टक्स आहे आपण तो 2 इंचाचा देणार आहे टोटल. तर या साईडला 1 इंच आणि इकडे 1 इंच झाला 2 इंचाचा आपला हा टक्स. पहा इथे या पद्धतीने. तर आता आपल्याला हे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर कुठे एक्स्ट्रा घ्यायचं, तर इथे पहा हे किती इंच एक्स्ट्रा आलेलं आहे, इथे पाहायचं 1 इंच. तर इकडे सुद्धा आपल्याला किती घ्यायचं आहे, 1.25 इंच, कारण आपल्याला इथे 0.25 इंच शिलाई मार्जिन लागेल, म्हणून हे 0.25 इंच आपण इकडे एक्स्ट्रा मिक्स करायचं. हे 1 इंच आणि इथलं 1 इंच किती झाले, 2 इंच झाले, प्लस वरती 0.25 इंच शिलाई मार्जिन कशासाठी आपलं असतं, हुकलुकासाठी, म्हणून इथे मी 1.25 इंच घेतलं. आणि मग हे आपल्याला जोडून घ्यायचंय.
इथे आता ही जी सरळ लाईन आली ती 0.75 इंच असं खाली जायचं आणि हा जो टक्स सरळ आहे तो सरळ नाही द्यायचा, 0.75 इंच इथे खाली मार्किंग करून हा टक्स जो आहे तो तिरका द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे आपले चारही टक्स पहा तयार झालेले आहेत. तर इथे 0.75 इंच आपण एक्स्ट्रा घेतले तर दोन्हीकडे मिळून 0.75 इंच झालं पाहिजे. या पद्धतीने हा टक्स जो आहे तो स्टिच करायचा. ठीक आहे, हा इथेला पाव पाव इंचच घ्यायचा, हा जास्त नाही घ्यायचा. इथला मात्र आपल्याला हा टक्स जो आहे तो एक जास्त घ्यायचा आहे, दोन्ही साईडून पाऊण पाऊण इंच घ्यायचा आहे आणि हा टक्स द्यायचा आहे. म्हणजे हा टक्स आणि हा टक्स जेव्हा तुम्ही मोठा घ्याल त्यावेळेसच परफेक्ट पफ जो आहे तो तयार होतो. तर अशा पद्धतीने हे मी फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग जे आहे ते तुम्हाला वरचं सांगितलेलं आहे. आता आपण क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे, तर त्याआधी आपण हे कटिंग करून घेऊया. आता हा मुंड्याचा आतला आकार कटिंग करायला विसरू नका. मी फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते मी नेहमी याच पद्धतीने करते, तुम्ही सुद्धा ट्राय करा, पहा एकदम सुंदर असा ब्लाऊज तयार होणार आहे. कुठेही काहीही कमी पडणार नाही ब्लाऊजमध्ये, एकदम तंतोतंत असं ब्लाऊज तयार होतं. आणि हा जो तिरका भाग आहे तो कटिंग करायला विसरायचं नाही. आता इथे नॉच देऊन घेऊया, म्हणजे पेपर हा जो आहे तुम्ही ब्लाऊजवरती जेव्हा ठेवाल तेव्हा हे टक्स जे आहेत ते तुमचे चुकणार नाहीत. तर अशा पद्धतीने हा पार्ट मी तयार केला. आता आपण क्रॉसपट्टी काढूया. तर सर्वात पहिल्यांदा रुंदीचं मार्किंग करूया. इथे रुंदी जी आहे ते आपण पहा काढलेली होती. ठीक आहे, मी परत सांगते तुम्हाला. इथे बॅक पार्ट जो आहे तो घ्यायचा आणि जे इथे काय आहे तेवढंच इथं घ्यायचं. 10.25 इंच आलेले, तर आपण असं रुंदीला 10.25 इंचच टक्स हे क्रॉसपट्टीची रुंदी जी आहे ती घ्यायची, 10.25. अजून एकदा असंच 10.25 इंचावरती मार्किंग करून घेऊया. एक सरळ लाईन ओढून घेते. आता आपण मग क्रॉसपट्टी किती पाहिलेली, 2.5 इंच. तर आता इथे यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, कारण आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे शिलाईसाठी. तर इथे सुद्धा मी 3 इंचावर मार्किंग करून घेतलं. एकदम सोपी पद्धत आहे क्रॉसपट्टी काढण्याची, काहीही अवघड नाही. जशी आपण पेपरमध्ये फ्रंट पार्ट ड्रॉ करताना काढलेली तशीच फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून काढायची.
इथून 0.75 इंच आणि क्रॉसपट्टीला आकार देऊया या पद्धतीने. तर पहा, म्हणजे 2 मिनिटात आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. पहा या पद्धतीने. तर ही क्रॉसपट्टी झाली. हा बॅक पार्ट आहे आणि हा वरचा पार्ट. बाही कटिंग मी दाखवलेलं नाही, आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत बाही कटिंगचे, तुम्ही पहा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.